नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जन्माष्टमी स्पेशल असं makhan तयार करणार आहोत, तेही 2 चमचे साजूक तुपापासनं इन्स्टंट असं. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. बेसिकली आपण makhan हे दुधाच्या सायपासून तयार करतो, परंतु आज आपण येथे नवीन ट्रिक वापरणार आहे makhan तयार करण्यासाठी. त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप लागणार आहे आणि हे थोडंसं 2 चमचे दुधामध्ये 7 ते 8 काड्या आपण केसरच्या भिजत टाकून घेतलेल्या आहे. आता इथे साजूक तूप घेताना आपण वितळवलेलं घेतलेलं नाहीये, त्यामध्ये 2 आपण आईस क्यूब टाकून घ्यायचे आहे. आता हे कंटिन्युअसली आपल्याला फेटत राहायचं आहे, न थांबता आपल्याला हे पटपट ह्याला ही प्रोसेस करायची आहे जोपर्यंत हे ठीक होत नाही. हळूहळू आपल्याला दिसत असेल ह्याला makhanचं टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, मिश्रण हे असं लाईट व्हाईट कलरचं तयार व्हायला सुरुवात होते. हे बघा, आपल्याकडे जर बीटर असेल तर आपण बीटरने सुद्धा हे केलं तरी सुद्धा आपलं काम पटकन होतं. हाताच्या साहाय्याने थोडासा जास्त वेळ लागतो हे करण्यासाठी. आता जे केसरयुक्त दूध घेतलेलं होतं आपण ते टाकून घेतलेलं आहे आणि खडी साखर सुद्धा 2 चमचे येथे टाकलेली आहे. वेलची पावडर आपण थोडीशी पाव चमचा येथे टाकून घेतलेली आहे. पुन्हा हे छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे साखर वेलची पावडर व्यवस्थित अशी मिक्स होईल. हे बघा, मिनिटात आपलं makhan बनून तयार आहे साजूक तुपापासनं इन्स्टंट असं. आता ही शंखाच्या आकाराची वाटी आहे, यामध्ये मी हे सर्व makhan काढून घेणार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, जन्माष्टमी स्पेशल आपल्या लाडक्या लड्डू गोपालसाठी नक्की बनवा makhan. हे कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.